Chokhandall Potoba YouTube चॅनेलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आपण ढोकळा घरच्या घरी कसा बनवतात ते बघणार आहोत. तर चला पाहूया.
एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊया 2 वाटी बेसन, 2 टीस्पून बारीक रवा, रवा घातल्यामुळे ढोकळा जाळीदार बनतो, घशात अडकल्यासारखा वाटत नाही. 2 वाटी बेसनसाठी 1 वाटी दही. लक्षात ठेवा, 2 वाटी बेसनसाठी 1 वाटी दही घ्यायचा आहे. चिमूटभर हळद. हळद जास्त झाल्यास ढोकळ्याचा रंग बदलतो. 1 चमचा मिरची पावडर, हिरवी मिरचीची पेस्ट घ्यायची. 1 चमचा आलं लसूण पेस्ट, साखर 2 चमचे, आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ घ्यायचे चवीनुसार. हे मिक्स करून घ्यायचंय, एकाच दिशेने मिक्स करायचंय. आता 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. आता आपण दही घातलंय, त्या दह्यामध्येच मिक्स करून गाठी फोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे पाण्याचा अंदाज बरोबर येतो. एकाच दिशेने फेटत राहायचंय. बॅटर एकाच दिशेने फेटणे खूप महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे बॅटरमधली हवा निघून जात नाही. दोन्ही दिशेने फेटल्यास बॅटरमधली हवा निघून जाते आणि ढोकळा जाळीदार बनत नाही. थोडे थोडे पाणी घालत गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. एकाच डिरेक्शननी फिरवायचं आहे. 2 मिनिट बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी हवी आहे. बॅटर जर घट्ट झाले तर घशात अडकल्यासारखे होते आणि पातळ झाले तर ढोकळा फुगतो पण आतून कच्चाच राहतो.
रवा छान भिजावा म्हणून आपण आता 20 मिनिटं झाकून ठेवून देऊया. तर आपले बॅटर भिजत आहे तोवर स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचे आहे. स्टीमरच्या खालच्या भांड्यात 1 ते 1.5 ग्लास पाणी घेतले आहे. त्या पाण्याची उंची जास्त नसावी, 1 ते 1.5 इंचच असावी. लो फ्लेमवरती पाणी गरम होत आहे. पाणी आधी गरम करायचे आहे, कारण ढोकळ्याच्या बॅटरमध्ये इनो किंवा सोडा वापरतो आपण. सोडा आणि इनो ऍक्टिव्ह असताना जर त्याला हीट मिळाली तर ढोकळा अगदी स्पॉन्जी होतो आणि चांगला फुलतो. पण जर आपण बॅटरमध्ये सोडा घातला, मग आपण बॅटर स्टीमरमध्ये ठेवले, नंतर गॅस चालू केला तर ढोकळा हळूहळू हीट मिळते आणि ढोकळा फुलत नाही. आधी पाणी गरम करून घ्यायचे आहे. यामध्ये आता आपण स्टँड ठेवून घेऊयात आणि पाणी गरम करून घेऊयात. त्याचबरोबर आपण एका डब्याला तेलाने ग्रीस करून घेऊयात. या दोन्ही प्रोसेस बॅटरमध्ये सोडा घालण्याआधी करून घ्यायच्या आहेत. आता बॅटर आपण पुन्हा एकाच दिशेने फेटून घ्यायचे आहे, उलट फिरवायचे नाही. त्यामध्ये बनलेली हवा निघून जाते आणि ढोकळा म्हणावा तसा फुगत नाही. आता आपण यामध्ये इनो घालून घेणार आहे. 2 वाटी बेसनसाठी आपण 2 पुडी इनो घालायची आहे. इनो रेग्युलर किंवा लेमन फ्लेवरचा घ्यायचा आहे, दुसरा कोणताही फ्लेवर घेऊ नये. तो बॅटरमध्ये उतरतो आणि चव बिघडते. इनो बॅटरमध्ये एकाच जागी टाकायचा आहे. त्यावर थोडं पाणी घालायचं आहे. पाणी घालून इनो ऍक्टिव्ह करून घ्यायचा आहे. पुन्हा एकाच दिशेने फेटायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर मिक्स झाल्यानंतर व्यवस्थित फ्लफी होते आणि वाढते, त्यामुळे भांडे थोडे मोठेच घ्यायचे आहे. बॅटर तयार झाले की ग्रीस झालेल्या भांड्यात काढून घ्यायचे आहे आपल्याला. हे छान फ्लफी झालेलं आहे. आता आपण ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये काढून घेऊयात.
बंद करा. बॅटर आता आपण डब्यामध्ये काढून घेतलंय. थोडंसं टॅप करून घ्यायचं आणि डबा आपण आता स्टीमरमध्ये ठेवून देऊयात. लो फ्लेम वरतीच ठेवायचं आहे. त्याच्यावरती आता आपण झाकण ठेवून 20 मिनिटं ठेवून देऊयात. तर 20 मिनिटं झाली आहे, तर आपण आता ढोकळा चेक करून घेऊयात. तर सुरी किंवा चमच्याने आपण चेक करू शकतो. चमचा मधला भाग शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आपण आता मध्ये घालून चेक करूयात. चमचा अगदी क्लीन निघाला आहे, त्याचा अर्थ आपला ढोकळा परफेक्ट शिजला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. ढोकळा पूर्ण थंड झाल्यानंतरच काढून घ्यायचा आहे. ढोकळा थंड होतोय तोवर आपण फोडणी करून घेऊयात. फोडणीसाठी आपण एक कढई घेतली आहे, त्यामध्ये 1 टीस्पून तेल घालणार आहोत. 1 टीस्पून मोहरी घालणार आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण अर्धा टीस्पून जिरे घालणार आहे. कढीपत्ता घालून घेऊयात. मिरची मधून चिरून घेतलेली आहे. मिरची थोडी भाजली की अर्धा कप पाणी घालूयात. 1 चमचा साखर घातली आहे आणि चवीनुसार मीठ घालणार आहे. लो फ्लेमवर 1 ते 2 मिनिट असं शिजून द्यायचं आहे, म्हणजे मिरची आणि कढीपत्ता छान शिजेल आणि त्याचे फ्लेवर त्यामध्ये उतरतील. इकडे आपला ढोकळा छान थंड झालेला आहे, तर आपण आता डब्यातून काढून घेणार आहोत. त्यासाठी सुरीने आधी कडा मोकळा करून घेऊयात. छान कडा मोकळ्या झालेल्या आहेत. तर आता आपण त्यावरती झाकण ठेवून डबा उलटा करून घेऊयात आणि असं थोडंसं टॅप करून घ्यायचं.
ढोकळा अगदी अलगद बाजूला झालेला आहे. आपण पाहू शकता त्याला छान जाळी आलेली आहे. तर आता आपण याला कट करून घेऊयात. आपल्या आवडीनुसार आपण पीस करू शकता. ढोकळा थंड झाल्यावरच कट करायचा आहे, नाहीतर सुरीला चिकटून राहतो. कट करून घेऊयात. आपल्या आवडीनुसार आपण त्याचे पीसेस करू शकतो. आता यातला एक पीस मी आपल्याला काढून दाखवत आहे. छान जाळी सुटलेली आहे, आपण बघू शकता. अगदी परफेक्ट ढोकळा शिजून तयार झालेला आहे. छान स्पॉन्जी झालेला आहे. तर यावर आपण आता फोडणी घालून घेऊयात. फोडणी याच्या चिरांमध्ये घालायची आहे. थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. तर आपला ढोकळा तयार झालेला आहे.